सेलू शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात असलेल्या एका हॉटेलच्या बाजूला झाडाच्या आडोशाला दबा धरून बसलेल्या एका इसमास पोलिसांनी रात्री 2 वाजेच्या सुमारास हत्यारासह ताब्यात घेतले. त्याच्याविरुद्ध सोमवार 7 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती याप्रमाणे, सोमवार 7 ऑक्टोबरच्या रात्री 2:25 वाजेच्या सुमारास शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात असलेल्या श्रीवास्तव उपहारगृहाच्या जवळ झाडाच्या आडोशाला एक इसम दबा धरून बसलेल्या पोलिसाच्या निदर्शनास आला. गंभीर अपराध करण्याच्या उद्देशाने बसला असल्याचा संशय आल्याने पोलिसांनी त्याला पकडून अधिक चौकशी केली. राजेभाऊ जगन्नाथ खंडागळे, राहणार मोरेगाव असे आरोपीचे नाव असून त्याच्याकडे धारदार चाकू आढळून आला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार KR Mulgir हे पुढील तपास करत आहेत.